Ganpati Bappa Morya. आम्ही Canada मध्ये असलो तरी ढोल ताशाच्या गजरात, जयघोषात झालेलं गणपती विसर्जन तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर welcome back to Aaroh and Lifestyle. तर आधी आम्ही घरची आरती करून घेतली, कारण आम्हाला जायचं होतं एका पार्कमध्ये जिथून मिरवणूक निघणार होती. हा क्षण खूप भावनिक होता आमच्यासाठी, कारण आरोहला पण खूप अटॅचमेंट झाली होती गणपती बाप्पासोबत. मग आम्ही सर्व निघालो होतो गाडीमध्ये त्या पार्कला जायला, जिथून सर्व गणपती बाप्पाची मिरवणूक निघणार होती. मग सर्व तिथं जमा झाले, ढोल ताशा वाजवणारे पण आले होते आणि हे लोकंसुद्धा मराठीच होते. आणि मग आरोहनी पण ट्राय केलं ढोल ताशा वाजवायचा, त्याला पण उत्सुकता होती की आपण वाजवून बघू. मग त्यांनी पण ट्राय केलं. मग सगळे गणपती बाप्पा आले आणि आमची मिरवणूक स्टार्ट झाली.
Ganpati Bappa Ganpati Bappa
Morya! Morya!
1, 2,
3, 4 गणपतीचा जय जयकार.
1, 2, 3, 4
गणपतीचा जय जयकार.
5, 6, 7, 8.
गणपतीचा हमारे साथ.
5, 6, 7, 8.
गणपती हमारे साथ.
Ganpati Bappa मंगल मूर्ती Ganpati Bappa मंगल मूर्ती 1, 2, 3, 4.
Morya! मोरया! Morya! मोरया! गणपतीचा जय जयकार.
ढोल ताशांच्या आवाजामुळे वातावरण खूप रंगदार झालं होतं. आणि मग आम्ही पोहोचलो होतो दुसऱ्या पार्कमध्ये. सर्वांनी आपले आपले गणपती बाप्पा आणले होते, त्यामुळे दृश्य खूप सुंदर होतं. मग आम्ही सर्वांनी मिळून आरती केली. परत एकदा सर्व गणपती बाप्पाची आरती झाली.
जय मंगल मूर्ती श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, जय शोभा तो भरा, पुरे चरणी घागरिया. जय देव.
आरोहणे तर बाप्पाला पकडूनच ठेवलं होतं, सोडायचंच नाव घेत नव्हता आणि सारखा बाप्पाला हात लावत होता आणि कानामध्ये पण इच्छा बोलला, काय बोलला काय माहिती, पण काहीतरी बोलत होता. मग सर्व भक्तांनी रांगेमध्ये दर्शन घेतलं. सर्व गणपती बाप्पा असे छान टेबलवर ठेवले होते. इथं सर्व इंडियन्स जमले होते, कारण सर्व इंडियन्स मिळून हे अरेंजमेंट केली होती. आणि मग आली वेळ गणपती बाप्पाच्या विसर्जनाची. हा क्षण खूप भावनिक होता, पण समाधानकारक होता.
मोरया! मोरया!
मोरया! मोरया! रुको रुको रुको, तीन बार ऐसा करा. मोरया! तीन वेळा करा. मोरया! मोरया!
हाथ नहीं, हाथ नहीं धोने का उसमें.
मोरया! जल्दी या! मोरया! जल्दी या! मोरया! जल्दी या!
गणपती बाप्पा
मोरया! आहे आहे. मोरया! मोरया!
सर्वांनी गणपती बाप्पाला आनंदाने निरोप दिला आणि Canada मध्ये असलो तरी आपल्या परंपरा आणि संस्कृती अशा उत्साहाने जपल्या जातात हे बघून खरंच खूप मन भरून आलं. हा सर्व अनुभव पहिल्यांदाच आम्हाला इथं मिळाला, त्यामुळे खूप छान वाटलं आणि लास्टला सर्वांनी मिळून प्रसाद घेतला आणि असा होता आमचा गणपती बाप्पाचा विसर्जन. गणपती बाप्पा मोरया! पुढच्या वर्षी लवकर.